अरे दिनू, अरे धुरंधर पाहिलास का? अरे पाकिस्तानमध्ये जाऊन दुश्मनासोबत राहून जिंकून येतो ना तो भावा.
हो साहेब, तुम्ही काय कमी धुरंधर आहे का? अहो, ऑपोजिशनच्या बालेकिल्ल्यातून वोट खेचून आणता, तुम्ही काय कमी धुरंधर आहात का?
धुरंधर बरोबर बोललास, एक नंबर बोललास. धुरंधर धुरंधरच आहे आपण. एक काम कर, माझं नाव धुरंधर म्हणून फेमस करा. काय? धुरंधर शशिकांत मनोहर उर्फ धुरंधर.
धुरंधर, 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 धुरंधर.
साहेब, तुम्हाला भेटायला आलेत.
अरे आता लोकांना तुम्ही कुठेही घेऊन येणार काय? अरे काय पर्सनल लाईफ आहे की नाही आपली यार?
अर्जंट हो साहेब.
बोलो, क्या हुकुम है मेरे आका?
साहेब, नाकार गाडी टाकली आहे चायनीजची.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
6 महिने झाले साहेब, तुमची माणसं नेहमी खाऊन झालीत की पैसे देत नाही, नुकसान होत आहे. त्या दिवशी मारलं पण दादाला.
बाई, काय हा प्रकार? हे फुकट्यांनो, कसं आहे ना शेठ?
دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة يا أخي دوس.
कसं आहे ना शेठ, माझ्या माणसांनी खाल्लं पिल्लं नाही तर ते धडधाकट कसे होणार हो? आणि ते धडधाकट नाही झाले तर तुम्हाला प्रोटेक्शन कसं पुरवणार नाही का? <laughs> प्रोटेक्शन टॅक्स म्हणून द्या खायला. थोडं तुम्ही समजून घ्या, थोडं आम्ही मॅनेज करतो. कसं आहे?
साहेब, तुमच्याच मतदारसंघातले आहोत आम्ही.
मग काय नाचू? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं नाव काय आहे?
election चा टाइम आहे, टाइम खोटी नाही करायचा. तुमचं जे काय आहे ना ते नंतर बघू आपण. ए गण्या, आपल्या ऑफिसमध्ये मला 10 बाय 10ची पेंटिंग पाहिजे. इत्ता इत्ता कशी? अशी. कशी?
ऐका ना साहेब, त्या बहीण भावानी फाशी घेतली.
कोण बहीण भाऊ?
ते चायनीजच्या गाडीवाले.
काय छोट्या छोट्या कारणावरून सुसाईड करतात हे उपटसुंब साले. हा, आपल्या लोकांनी चार घास फुकट खाल्ले असते तर काय भिकारी झाले असते हे साले? ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो. Anything else?
नाही साहेब, चला.
अंधेरी विभागातून शशिकांत मनोहर उर्फ धुरंधर 2000 मतांनी पुढे.
ए गण्या, डीजे डीजे लावायला सांग लवकर.
हो साहेब.
दिनो, एरियातली सारी मिठाईची दुकानं रिकामी झाली पाहिजेत हा.
हो, झाली समजा.
हा, चला चला. क्या सोचा, नहीं लौटेंगे? जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं. अख्खं मार्केट आता आपलं आहे, आपलं. काय आपलं?
शशिकांत मनोहर 2300 मतांनी पुढे.
आपल्याला नडून ए डोक्यावर चढून, ए आपल्याला नडून डोक्यावर चढून आडव्यात शिरायचा.
शशिकांत मनोहर 3200 मतांनी पुढे.
ठेवतो या फाडून, टाकतो या काढून, आडव्यात शिरायचं ना. ठेवतो या फाडून, टाकतो या काढून, आडव्यात शिरायचं ना.
शशिकांत मनोहर 3700 मतांनी पुढे.
साहेब डान्स करून थकले वाटतं. हे दिन्या, डीजे बंद कर रे जरा.
चला.
बंद करणार आहे.
आणि आजच्या निकालामधून सगळ्यात धक्कादायक निकाल, शशिकांत मनोहर उर्फ धुरंधर फक्त 2 मतांनी धोबीपछाड झालेले आहेत. फक्त 2 मतांनी शशिकांत मनोहर यांना पराभवाचा सामना करावा लागतोय.
तुमच्याच मतदारसंघातले आहोत आम्ही.
त्या बहीण भावानी फाशी घेतली.
फक्त 2 मतांनी शशिकांत मनोहर यांना पराभवाचा सामना करावा लागतोय.